नमस्कार. काल आपण देशाचे दुश्मन या पुस्तकाच्या भाग एकमध्ये प्रस्तावना पाहिली. आज आपण भाग दोनमध्ये लेखक दिनकरराव जवळकर यांनी मांडलेले आणखी जहाल मुद्दे आणि ऐतिहासिक विश्लेषण पाहूया. बिचारे टिळक जिवंत नाहीत. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकाचा ठराव पुणे म्युनिसिपलपुढे असल्यामुळे टिळकलेले बरेचसे पत्रकार महात्मा ज्योतिरावांविषयी आपले अज्ञान मुद्दाम प्रकट करू ब्राह्मणी गुलामगिरीचे मुंडन करणारे आणि सर्व जातीवर ब्राह्मणी वर्चस्व राखू पाहणारे बोलेरी वाणाचे विप्रवडू ज्योतिरावांचे स्मारक करण्यास योग्य अशी जागा कोल्हापूर आहे अशी त्यांची टवाळी करून पुणेकरांनी त्यांचे स्मारक काय म्हणून करावे असा आम्हास सवाल टाकतात. दारूच्या पिंपात अखंड डुबणाऱ्या दारुड्याप्रमाणे बरगळणारे दुसरे भटाळ बाडगे टिळक चिपळूणकराशिवाय पुण्याला काय किंवा अखिल हिंदुस्थानाला काय स्मारकरूपाने ललामभूत होण्याचा दुसे दुहेरी कोणी लायकच नाही असे म्हणून महात्मा फुले, क्षत्रिय कुलावतंस शिवाजी महाराज, देशसेवेकरिता आमिराचे फकीर बनलेले देशबंधू चित्तरंजन दास यां यांच्या स्मारकांना प्रत्येकी शंभर रुपया देऊन स्मारकाचे खूळ मोडून टाकावे असे म्हणून महात्मा फुले, शिवाजी महाराज, देशबंधू दास यांची टवाळी करतात. कोठे बाबू चित्तरंजन दास आणि कोठे टिळकांसारखे खाबू निपट निरंजन दा डास. कोठे मृत महाराष्ट्रातून कडव्या सत्यनिष्ठेचा झंझावात उत्पन्न करणारा प्रखर प्रभावी फुले महात्मा आणि कुठे महाराष्ट्राच्या हाती पुराणाच्या कापूसवाती देणारा चिपळूणकरी टिळक दुरात्मा. कोंबडीच्या खपाड्यात आर्यावर्ताची अतिव्याप्ती सामाविणारे पाटलोन पंडित रा. जवळकरांचे पुस्तक वाचून पाहतील आणि स्मृती श्रुतींनी ढापणे डोळ्यावरून काढून महाराष्ट्राला निरखतील तर त्यांना टिळक चिपळूणकरांपेक्षा महात्मा फुल्यांचा क कर्तबगार पगडा ब्राह्मणेतरांवरच काय ब्राह्मणावर देखील पडलेला आहे हे कबूल करावे लागेल. कळकटलेले कंकर टिळकीछाप दारूने धुंद झाले आहेत. त्यांना महात्मा ज्योतिरावांची योग्यता कळणार नाही. पण शिवाजींचा महाराष्ट्र टिळक चिपळूणकरी अत्याचारी लाथेखाली तुडवीत महात्मा ज्योतिरावांच्या जयजयकाराने असे तू हिमालय भरतखंड हादरून सोडल्याशिवाय राहणार नाही. महात्मा ज्योतिरावांनी उभारलेल्या सत्यशोधकी गदेखाली टिळक चिपळूणकरी सैतानशाहीला होत असलेला चेंदामेंदा महाराष्ट्र महाराष्ट्रीय वर्तमानपत्राच्या कलमाकलमाने प्रत्ययास येत आहे. यापेक्षा महात्मा ज्योतिरावांच्या योग्यतेसंबंधी बलवत्तर पुरावा कोण पाहिजे? टिळक चिपळूणकर मेले, महात्मा ज्योतिरावही आपल्यातून गेले. टिळक चिपळूणकर देशाला मारून मेले.
महात्मा ज्योतिरावांच्या पायधुळीने पावन झालेल्या मराठ्यांच्या महाराष्ट्र महात्म्याचे अद्वितीयत्व राष्ट्रहिताला बिनशर्त लिहावयास लावील हे ब्राह्मणांनी जाणून असावे. देशाकरिता आणि धर्माकरिता महात्मा ज्योतिरावांनी जन्मभर हाल अपेष्टा भोगून महाराष्ट्रावर, अखिल हिंदूवर जे ऋण करून ठेवले आहेत ते ऋण महाराष्ट्राने, अखिल हिंदूने महात्मा ज्योतिरावांकरिता आणि त्यांच्या उज्ज्वल ध्येयाकरिता मेल्याविना फिटणार नाही. शिवाजीचा महाराष्ट्र मरणाची किंमत धर्माच्या रणखंदल दंगलात काय समजतो याची साक्ष इतिहास देत आहे. हे पुस्तक छोटे असले तरी त्यांच्या प्रसिद्धीकरणाचे कारण फारच मोठे आहे. महाराष्ट्रात भाराभर पुस्तके आणि खंडोगंती लेखक नागवे सत्य लपून जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो करण्यास तयार होतात. महात्मा ज्योतिरावांच्या गुलामगिरी पुस्तकानंतर आज पन्नास वर्षांनी या निर्भीड पुस्तकाच्या महाराष्ट्राला लाभ होत आहे. कलमकसाई ब्राह्मणांच्या काळजावर जर घाव घालायचा असेल तर सत्यशोधकी कलम बहादरांनी आपल्या लेखणीला किती तीक्ष्ण धार लावावी लागते याचे ढळढळीत उदाहरण हे पुस्तक आहे. कै. बळवंतराव टिळक यांच्या मरणानंतर आज चार पाच वर्षांनी या पुस्तकाचा जन्म व्हावा आणि हे पुस्तक वाचण्यास टिळक जगू नयेत याबद्दल आम्हाला दुःख होत आहे. ते जर जिवंत असते तर आपल्या सर्व पापाचे प्रायश्चित्त घेऊन हिंद मातेने उतराई होण्याकरिता त्यांनी महात्मा ज्योतिरावांच्या प्रतिमेपुढे पगडीसह लोटांगण घातले असते. मृत्यूने त्यांना दगा दिला आणि बिचाऱ्याला रावबाजी रघुनाथ, बाळाजीपंत नातू, विष्णू परमेश्वराने क्षमा करून शांती द्यावी अशी त्या दयाघन देवाजवळ अखिल सत्यशोधकांतर्फे आम्ही प्रार्थना करतो. केशवराव जेधे, जेधे मॅन्शन, पुणे. देशाचे दुश्मन टिळक आणि चिपळूणकर दिनदुबळ्या दुनियेचे धुरंधर पुढारी, राष्ट्राला खडबडून जागे करणारे नवयुगीन भारताच्या नवचैतन्याचे विद्युत प्रवाह, देशाभिमानाच्या चळवळीचे आद्यजनक, लोकनायकांचे नेते, स्वदेशीचे प्रणेते, स्वकीयांचे चाहते आणि विद्वत्तेचे भाते. देशाभिमान टिळकांचा व लेखाभिमान चिपळूणकरांचा अशी जोडी मागे झाली नाही, सध्या नाही व पुढेही होणार नाही. देशबंधू दास मेले, पण त्यांनीसुद्धा टिळकांच्या मरणाइतके देशाचे नुकसान झाले नाही. ब्रह्मदेवाने जेव्हा सद्गुणांचे सहस्त्र भोजन घातले तेव्हाही टिळक चिपळूणकर नावाची दोन भटे इतकी तुडुंब जेवली की दुसऱ्याच्या वाट्याला जायला सद्गुण शिल्लकच राहिला नाही. पश्चिमेचा उद्धार करण्याकरिता आकाशातल्या बापाचा एकच पूत धावत आला. पूर्वीचं ब्रह्मांड पांडित्याचा झेंडा फडकवण्याकरिता ब्रह्मदेवाच्या मुखातून एक पलटणच्या पलटण येथे आली आहे. या पलटणीचे कर्ममार्तंड कै. टिळक आणि चिपळूणकर हे होत.
टिळक चिपळूणकर देवबाप्पाच्या भगतगणांनी आपल्या आराध्य देवतेचा असा महाजागर चालवलेला असतो की हे टिळक चिपळूणकर म्हणजे काय गौडबंगाल आहे याचा स्पष्ट खुलासा करून टाकणे हेच खऱ्या देशसेवकाचे आद्य कर्तव्य होऊन राहिले आहे असे वाटू लागले. टिळक चिपळूणकरांचा कीर्तिदुंदुभी एवढा आटारेवा करून जो दुमदुमला जात आहे याच्या बुडाशी खरोखरच काही नौबदी कारण आहे काय याचा विचार करे. टिळक चिपळूणकर विद्वान मुत्सद्दी होते म्हणून त्यांच्या नावाने एवढा की जय होत आहे म्हणावे तर रानडे, आगरकर, गोखले यांच्या खंबीर विद्वत्तेपुढे व गंभीर मुत्सद्दीपणापुढे हा टिळक चिपळूणकरी थाट दुबळ्या कलावंतिणीने केलेल्या नकली शृंगारासारखाच हिणकस ठरता आहे. निर्भीड, बिनतोड आणि धाडसी मत प्रतिपादनाने टिळक महाराज की होत आहे म्हणावे तर रामशास्त्री भागवत, महात्मा फुले यांच्यापुढे ही टिळक चिपळूणकरी निर्भीडता महाराणीमागे लुबरेपणाने फिरणाऱ्या दासीपेक्षाही हीनवृत्त आणि स्वार्थलोलुप ठरेल. दिलफाट स्वार्थत्यागाच्या महायज्ञाने यांच्या कीर्तीचा धूर आकाशात चढला म्हणावा तर कै. दास देशसेवेमुळे कोट्याधीशाचे भिक्षाधीश झाले आणि टिळक चिपळूणकरी दुक्कल केवळ चळवळीच्या नावावर वाघ्याचे पागे आणि भटजीचे शेटजी बनले. महामर्दमकीने इंग्रज बहादुरावर खूप शर्थीने चढाई केली म्हणून या परशुरामियांची भली भलाई बहारली या म्हणण्यात मात्र तेवढा तथ्यांश तेवढाच मिथ्यांश आहे. इंग्रजांच्या विरुद्ध व परशुरामियनांनी रणशिंग फुंकले म्हणा की संध्येची पळी आपटून महाध्वनी केला म्हणा, इंग्रजाविषयी या ब्रह्ममुख कुलावतंसाच्या मस्तकात तिडीक आणि हृदयात तिरस्कारयुक्त द्वेष मात्र होता. प्रश्न एवढाच आहे की ब्राह्मणांचे राज्य टोपीकर बुटवाल्यांनी घेतले म्हणून ही तिडीक होती का खरोखरच सर्व जनतेला मुक्त करण्याकरता होती? टिळक चिपळूणकरांच्या ढोबळ चरित्रावरून ही दुक्कल महान देशभक्त होती असे वाटू लागले आणि परप्रांतीय हिंदसेवक वरच्यावर भपक्याला फसलेही आहेत. पंजाब म्हटले की लाला लजपतराय यांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. बंगाल शब्द उच्चारला की पाल, दास, घोष वगैरे अनेक रथी महारथी दिसू लागतात आणि महाराष्ट्र म्हटले की टिळक, चिपळूणकर, केळकर, लवाटे, कवडे, देवधर हॉटेलवाले, जोशी खानावळवाले अशी बडी बडी देशाची भत्ताळ धेंडे दिसू लागतात. महाराष्ट्राचे मुख केसरीपत्र. या मुखाला बत्तीसच काय पण छत्तीस दात आहेत. प्रत्येक दात चावण्याच्या सनातन सवयीने इतका सुंदर आणि सुजरा बनला आहे की ब्राह्मणाशिवाय कोणी दुसरा वर डोके काढू लागला की त्याच्या नरडीला हा दात लागलाच.
टिळक चिपळूणकरांच्या चरित्राचे निःपक्षपातीपणाने निरीक्षण करण्यास टिळक चिपळूणकर देशभक्त नसून अत्यंत नीच कोटीतले देशाचे दुश्मन होते, हे सहजच पटणार आहे. पंढरपूरच्या वारीला खऱ्या संतांबरोबर काही भामटेही ज्ञानबा तुकाराम म्हणत जात असतात. भोळे बाबडे त्यांच्याही चरणावर मस्तक ठेवीत असतात. तशातलाच प्रकार टिळकांच्या बाबतीत झाला आहे. लाल, पाल व दास या महासाधूंच्या स्वातंत्र्यदेवीच्या दिंडीत टिकोपंत आपल्या लग्यावर रोग ठेवून खऱ्या संतापेक्षाही मोठा आविर्भाव आणून जय हरी म्हणत राहिला. लोकांनी म्हटले, वाहवा टिळक वाहवा. मग सोंग टिकणार किती दिवस? अखेरीला हा संत नव्हे सैतान आहे हे आपोआप सिद्ध होत गेले. स्वातंत्र्य तर राहू द्या, पण लांछित स्वराज्याच्या हप्त्याचा एक तुकडा मिळतोसा पाहून हा सोंगाड्या चोर एकदम जागा झाला आणि महारा महाराष्ट्रीयांनो, मी तुमच्याकरिता धडपडत आहे असे जेव्हा तेव्हा ठासून सांगणाऱ्या टिळकांनी महाराष्ट्रीयन समाजाला दुखविण्यास व लाग साधण्यात बेत करण्यास कमी केले नाही. टिळक ब्राह्मण जातीकरिता स्वराज्य मागत नाहीत, मिळाले तर सर्वांनाच मिळेल असे प्रौढीने भूल देणाऱ्या टिळकांचे अंतःकरण अथणी मुक्कामी बाहेर पडले. शिष्यांना कौन्सिलात जाऊन काय मशीन चालवायची आहे, कुणबटांना काय नांगर धरायचा आहे, वाण्यांना काय तांगडी धरायची आहे, ही टिळकांच्या हृदयरचना दाखविणारी ब्राह्मणी वचने टिळक माऊलीच्या मुखातून बाहेर पडली. ही मुक्ताफळे बाहेर पडताच भटभिक्षुकांनी आता आपल्या हाती स्वराज्य पडणार या आनंदाने टाळ्या पिटून परशुरामवासी पेशवाईला आनंदाश्रू ढाळावयास लावले. प्रत्येक भारतीयाला समान हक्क प्राप्त करून देण्याकरिता चित्तवित्त वेचणारे कोठे लाल, पाल व दास आणि आपल्या भटभिक्षुकांकरिताच शेंडी झाडून स्वराज्य मागू पाहणारा कोठे राष्ट्रीय दरोडेखोर टिळक. टिळकांच्या या अथणीच्या तर तिरडीवर चढलेच, पण ब्राह्मण म्हटला की कसा पहिल्या प्रतीचा हलकट आणि अव्वल दर्जाचा अधम असतो याची जाहीर प्रचिती सर्व समाजाला आली. शिंपी, सोनार, माळी, मराठे आदी करून जनतेच्या खऱ्या प्रतिनिधींनी कौन्सिलात जावयाचे नाही तर काय पारान्नपुष्ट आणि खाल्ल्या घरचे वासे मोजणाऱ्या भटभिक्षुकांनी कौन्सिलात घुसायचे? पण गंमत अशी आहे की टिळक इतके मनाचे कुचकच आणि कृतीचे हलकट होते, म्हणूनच त्यांचा बोलबाला चालवला आहे. टिळक चिपळूणकरांचा बोलबाला रानडे, आगरकर, गोखले, फुले, भागवत यांच्यापेक्षाही जास्त माजवला जातो. याचे इगी याचे इतिगतच मुळी हे आहे. रानडे, आगरकर काय देशभक्त नव्हते, पण त्यांनी ब्राह्मणांचे स्तोम माजविण्याचा टिळकांसारखा पाजीपणा केला नाही. म्हणून बिचारे आर्याचा उद्धार करायला आलेल्या या चित्तेपासून निघालेल्या भूतांच्या अवकृपेला कारण झाले.
टिळक चिपळूणकरांची आरती जशी जनता जागी होईल तसतशी आपोआप कमी होऊन टिळक चिपळूणकर या दोन चितोत्पन्न चित्पावनांची खरी ओळख पटल जाणार आहे. टिळकांच्या बाजारबुगण्या भक्तात एकजात चितोद्भव लोकांचा एकरकमी भरणा आहे. हेच ब्राह्मणांच्या लाळेतून लोळत आलेले लघळलुच्चे टिळकांना तीन दिडक्यांचा शेंदूर फासून कचकावून पावणारा म्हसोबा बनवू पाहत आहेत. सर्व गुणांचे अधिष्ठान, विद्वत्तेचे स्टोअर हाऊस, वेदांताचा किताबखाना म्हणजे बळवंतराव टिळक. टिळकांच्या चरित्र्याच्या उद्दामसद्दीत पेशवाई मस्तवालपणा पूर्णत्वास पोहोचलेला आढळतो. ज्या सनातनी सोनेरी टोळीचे टिळक चिपळूणकर पुरस्कर्ते होते त्या टोळीच्या हातात धार्मिक, सामाजिक सूत्रे होती आणि इतर अज्ञात होते, म्हणून या बोके सन्नाशांचा कर्मयोग दहावीस लाखाला फळफळला. देशाची प्रगती खुंटविण्याकरिता अपशकुनच करण्यास पुढे बोडके येऊन बदअवलादीच्या संस्कृतीचे टिळक चाहते होते. चिपळूणकर प्रणेते होते. म्हणून म्हणूनच काही काळ त्यांच्या नाममहिम्यांचा महागजर झाला. ज्या सोनेरी टोळीचे टिळक प्रमुख होते त्या टोळीने आजवर काय प्रताप गाजवला आहे याचा विचार करू म्हणजे टिळक चिपळूणकर देशाचे कैवारी का वैरी या याचा वाचकांना उलगडा होईल. वर्णश्रेष्ठत्व, शूद्रबीजत्व, ब्राह्मण्य या सदराखाली मानवी बुद्धीच्या वाडमस्तकावर लंगडी खिळा ठोकणारी व शास्त्रोक्त गुलामांचा व्यापार करणारी जी व्युत्पन्न पंडितांची अहंमन्य टोळी, त्या टोळीचे टिळक चिपळूणकर आधारस्तंभ होते. भारतीय बहुजन समाजाच्या मुखातून वेदविद्या हिसकावून अज्ञानाचा शेंदूर पाजून स्वदेशाला निर्बुद्ध, निर्जीव करणाऱ्या कसाब कंगालांचा जयजयकार करणारे टिळक चिपळूणकर होते. भरमसाठ भाकडकथांना धर्मग्रंथ ठरवून निव्वळ भटभिक्षुकांच्या पोटापाण्याची सोय लावून देणारी जी अश्लील बीभत्स पुराणे, त्या पुराणाची पकड बहुजन समाजाच्या मानेला जास्त कशी चिंता वाटणारे हे ब्राह्मणयुक्त टिळक चिपळूणकर होते.